एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहेत ना एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काना मांडव्यात एक प्रश्न विचारला मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एकच उत्तर देतो दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला आणि तुला एका रात्रीत तुझ पार्सल माघारी पेड ला पाठवायचे आमचं शेवटच बोलतो मी तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय सकारमर्शी आदरणी मोठी दादा ह्यांच्या विचाराला ह्यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही एवढं सांगतो मग Μα γέτσιε να το τα